हाय मित्रांनो, शुभ दुपार. Thank you. आज आमच्या नन्नाजला मी आलतो ते बॅटरी टाकाय, पण आमचे घरचे काय आलेच नव्हते. आत्ताच मी नन्नाजमधून आमच्या घरी चलतच चाललो मित्रांनो. आमच्या घरापासून नन्ना सहा किलोमीटर आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा झाला तर यूट्यूबमध्ये फक्त सांगा. खूप छान आहे. दुपारचे दोन वाजले आणि आज काय तर ती माझी बहीण नव्हती आली, जाची जराशी नगरला गेलती. त्यामुळे तुम्हाला खूपच रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. का आज माझ्या हातात राखी बांधलेली आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळत असणार आहे छोटा. आणि सध्या ब्लॉगचं कारण म्हणजे हेच आहे, ब्लॉग बनवणं एवढं गोष्ट सोपं नाही मित्रांनो. त्या यूट्यूबला सध्या दोन हजार लाईक भेटले, तुमच्या आशीर्वादाने चांगले लाईक भेटले खूपच. मित्रांनो, इथून मोर्चे खूपच छान ब्लॉग होणार आहे की खूपच चांगलं आणि खूपच भारी. मित्रांनो, मी आज रस्त्यावर जामखेड करमाळा रोडवर आमचं नन्नज म्हणून गाव आहे, त्या गावात आलो होतो. आणि खूप लाईक करा, शेअर करा. Thank you.